नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिंदे गटातले चार आमदारांना येत्या निवडणुकीत आहे उद्धव ठाकरेंकडून पराभवाची भीती. कोण आहे ते चार आमदार, काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान पक्ष व चिन्ह शिंदेंना गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी संपूर्ण राज्यव्यापी दौऱ्यासाठी हुंकार दिली. त्यातच आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटातले काही आमदार लवकरच मोठा निर्णय घेणार अशी बातमी राज्याच्या वर्तुळात फिरते. त्यातले सर्वात प्रथम म्हणजे भरत गोगावले मंत्रिपदासाठी इच्छुक होते, पण अजित पवार गटाने सरकारमध्ये एंट्री मारत भरत गोगावले यांच्या मंत्रिपदाला कात्री मारली. त्यामुळेच गोगावले नाराज असल्यामुळे ठाकरेंकडे परत येणार अशी चर्चा आहे. त्यानंतर दुसरा नंबर म्हणजे अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार यांच्या सिल्लोड मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांच्याच नावाची जास्त चर्चा फिरू लागली आहे व मागील काही दिवसातच सत्तार सतत वादाच्या भोवऱ्यात देखील होते व त्यांना मंत्रिपदावरून देखील खाली करण्यात आलं. त्यामुळे सत्तार सुद्धा गोगावलेंच्या पाठीमागे आपला नंबर ठाकरेंकडे लावणार असं म्हटलं जातंय. तर तिसरा नंबर म्हणजे संतोष बांगर. संतोष बांगर यांच्या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंनी सभा घेतल्यानंतरच वातावरणाची दशोदिशा बदलली. पराभव एकतर पत्करावा लागेल, नाहीतर ठाकरेंकडे जाऊन काहीतरी आशा आमदारकीच्या प्रलवित होतील, तसे वातावरण संतोष बांगर यांचे सध्या आहे. तर शेवटचा आणि चौथा नंबर म्हणजे संजय राठोड देखील नाराज आहे व ठाकरे गटाकडून ते लगातार 4 टर्मचे आमदार म्हणून त्यांची नियुक्ती झालेली होती, पण यावेळेस मंत्रिपद मिळूनही संजय राठोड यांना पराभवाची भीती दिसतेच. त्यामुळे ते सुद्धा लवकरच मोठा निर्णय घेऊन सरकारला व शिंदे गटाला धक्का देतील अशी बातमी सोशल मीडियावर प्रचंड फिरताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंनी सुरू केलेले राज्यव्यापी दौरे आणि त्या दौऱ्यांना मिळता प्रतिसाद बघून सोडून गेलेले आमदार परत ठाकरेंकडे येतील व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे परत महाराष्ट्रातल्या राजकारणाचे हुकमी एक्के म्हणून बाजी पलटवतील की नाही? तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत नक्की कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.